बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात दिनांक 31 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की मनोज सिंग सिकंदर सिंग टाक म्हाडा हा म्हाडा कॉलनी येथे आला असून तो शेजारी राहणाऱ्या लोकांना मारहाण करीत आहे. घटनेची माहिती मिळताच साहेब पोलीस निरीक्षक वर्गे यांनी तात्काळ संबंधित घटनेबाबत वरिष्ठांना माहिती देऊन म्हाडा कॉलनी येथील पोलीस अधिकारी, अंमलदार व इतर पोलीस स्टाफ यांच्यासह रवाना झाले. तेथे पोलिसांनी मनोज सिंग सिकंदर सिंग टाक याचा शोध घेतलाय, परंतु तो तिथे दिसला नाही. अखेर पोलिसांनी त्याच्या पत्नी व आई यांना मनोज सिंग बाबत विचारपूस केली असता आरोपी मनोज सिंग टाक हा बाजूच्या झाडाझुडपात धावत गेला. त्याच्या हातात धारदार शस्त्र लोखंडी तलवार होती व तो धावत येऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुनील घुसळे यांच्यावर तलवारीने वार केलाय, परंतु सदर वार त्यांनी हुकवला. त्यानंतर नमूद आरोपी हा इतर पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यावर हल्ला करण्यासाठी धावला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्गे यांनी सोबत असलेले शस्त्रधारी पोलीस कॉन्स्टेबल शुभम ठाकरे यांना पोलिसांचा जीव वाचवण्याच्या दृष्टीने त्यास हवेत फायर करण्याबाबत सांगितले, म्हणून 2 गोळ्या फायर केल्या. तथापि आरोपी नामे मनोज सिंग टाक हा आणखी चवताळून पोलिसांच्या मागे तलवार घेऊन धावला. म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्गे यांनी आरोपीचे दिशेने फायर करण्यास सांगितल्यावरून पोलीस कॉन्स्टेबल शुभम ठाकरे यांनी तिसरा फायर आरोपीच्या दिशेने केला, परंतु आरोपीने सदरचा वार चुकवून अंधाराचा फायदा घेऊन आरोपी बाजूच्या झाडाझुडपात पसार झालाय. त्यानंतर घटनास्थळी म्हाडा कॉलनी येथे पोलीस तसेच HDPO Devram Gawali Malkapur आणि RCB पथकासह येऊन फरार आरोपीचा शोध घेतलाय, परंतु नमूद आरोपी हा मिळून आला नाही. आरोपी नावे हा मनोज सिंग टाक हा पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे कुख्यात आरोपी असून त्याच्यावर पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे मालमत्ता चोरीचे, शरीरी विरुद्धचे तसेच शस्त्र अधिनियम अन्वये बरेच गुन्हे दाखल आहेत व नमूद आरोपी 8 गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. नमूद आरोपी विरुद्ध 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये विविध कलमांखाली गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस उपनिरीक्षक सुनील घुसळे यांचे लेखी रिपोर्टवरून नमूद आरोपी विरुद्ध अपराध नंबर 434 2024 कलम 109, 132, 125, 121 अंतर्गत 1, 231 BNS सह कलम 425 आर्म ॲक्ट 325 ॲक्ट प्रमाणे पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यात नव्यानेच रुजू झालेले पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आज सकाळी सदरच्या घटनास्थळी भेट दिली आहे व नमूद फरार आरोपीचा शोध व गुन्ह्याच्या तपासाबाबत मार्गदर्शन केले आहे. आरोपी शोध करिता विशेष पथके नेमण्यात आली असून आरोपीचा शोध सुरू आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
रवींद्र बामंदे जेवण करू राहिलो तो तेव्हा मनोज सिंग सिकंदर सिंग टाक आला आणि त्यांनी शिवीगाळ वगैरे केली, अंगावर आला आणि मारलं. मी असं का मारलं मी विचारायला लागलो, का अंगावर येतो असं तसं. आई पप्पांना शिव्या दिल्या आणि आईच्या डोक्यामध्ये पप्पाच्या डोक्यामध्ये रॉड मारून हातावर खंजर मारलं. झालं जागेमुळे जे आजूबाजूला जे बाथरूम वगैरे आहे त्याच्यामुळे आम्हाला तकलीफ होत होती. ते जे डुकरं हाकलायला येत होते तर त्याच्यामुळं माझी बहीण आली, रक्षाबंधनला आली होती, तर ती चालली गेली ती.
दोन लोकांना,
दोन लोकांना जखमी केलं. एक मला पण इथं मारलं पायपा वायपा.
आई आणि बाबा, आई आणि वडिलांना. आणि त्याला 10 वाजले होते रात्री.
10, 10:30ची गोष्ट आहे ती.
मी कळवलं.
आम्हीच कळवलं.
मी कळवलं.
पोलिसांना तुम्ही कळवलं?
हां,
किती वाजता आले पोलीस?
पोलीस 10:45ला.
10:30 10:45च्या दरम्यान. पोलीसले आल्यानंतर चौकशी केली. तोपर्यंत त्याच्या घरच्या बाया आमच्यावरतीच आळ घ्यायला लागल्या की यांनी बाहेरगावावरून माणसं आणले, आम्हाला मारायला आणले आणि अवजारं वगैरे काढून ठेवले सगळे, की या अवजारांनी मारले. आणि इथं रक्ताचा सडा पडलेला होता. माझा भाऊ तिथं रक्ताच्या थरोड्यात पडलेला होता. तो पोलिसांना दाखवला, घटनास्थळ दाखवलं पोलिसांना. त्याच्यानंतर पोलिसांनी मग ती गाडीची चाबी मागितली. त्या बाईनं आक्रोश केला. त्याला असं वाटलं की तो फरार झालेला होता. त्याला असं वाटलं की माझ्या बायकोला मारतात. तो आला आणि त्यानं एकदम पोलिसावरती तलवार चालवली. तलवार चालवल्यानंतर मग फायरिंग झाली. 3 गोळ्या झाडल्या पोलिसांनी. त्याच्यानंतर मग हे कमांडो RCP ह्यांच्या गाड्या आल्या.
म्हाडा कॉलनीमध्ये काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
हे इथं डुकरांचा त्रास होता. इथं रस्ता बंद केल्यामुळे तो मनोज सिकंदर सिंग टाक आमच्या इथं आला आणि विचारपूस करायला लागला की इथं रस्ता का बंद केला. आम्ही म्हटलं आम्हाला तकलीफ आहे, त्रास आहे डुकरांचा, म्हणून रस्ता बंद केला. त्याच्यानं डायरेक्ट माझ्या भाच्याला ओढलं, माझ्या वहिनीला रॉड मारला आणि माझ्या भाऊच्या डोक्यामध्ये रॉड मारला. डोकं फुटलेलं आहे माझ्या भावाचं. इथं पूर्ण रक्ताचा सडा पडलेला होता. सतत पावसामुळे तो धुतला गेला.
बरं, कोणी जखमी झाला आहे का तुमचं?
हां, ते वहिनी आणि माझा भाऊ
कुठे आहे मग ते?
बुलढाणा दवाखान्यात आहे, सरकारी हॉस्पिटलमध्ये.
बरं, तुमचं नाव काय आहे?
बेबीबाई रामलाल दिगंबर.